Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खुसखुशीत आणि खमंग अशा खव्याच्या करंज्या बनवल्या आहेत. या करंज्या इतक्या टेस्टी झाल्या की घरातीलच काय, बाहेर ज्यांना ज्यांना मी दिल्या त्यांनाही त्या खूप खूप आवडल्या. अगदी कमी वेळेमध्ये मी या करंज्या बनवल्या होत्या. खूप खुसखुशीत अशा झाल्या होत्या. खायला तर खूपच टेस्टी लागल्या आणि विशेष म्हणजे या करंज्या महिनाभर जरी म्हटलं तरीही आरामात टिकतात. खव्याच्या करंज्या शक्यतो टिकत नाहीत, पण त्या कशा टिकवायच्या हे मी या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. एकदा करंज्या बनवून ठेवा आणि महिनाभर आरामात तुम्ही या खाऊ शकता. खूप टेस्टी लागतात. या ठिकाणी मी 250 ग्रॅम खवा घेतला होता. हा खवा मी मस्तपैकी पॅनमध्ये व्यवस्थित असा गरम करून थंड करून घेतला आहे. खवा गरम करण्यासाठी साधारणपणे आपल्याला किंवा जो खवा आपण घेतो त्याला छानपैकी मस्त असे परतून घ्यायचे आहे. हा खवा कमीत कमी आपल्याला 7 ते 8 मिनिट मंद गॅसवरती खूप छान असा खमंग परतायचा आहे आणि खूप व्यवस्थित थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर 2 चमचे तेल आणि 2 चमचे तूप एकत्र करून गरम करून घ्यायचे आहे. साधारणपणे 2 वाट्या मैदा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडेसे मीठ टाकायचे आहे. ज्याप्रमाणे आपल्याला सारण महिनाभर टिकवायचे असते त्याचप्रमाणे आपल्याला वरची जी पारी असते लाटण्याची तीही महिनाभर टिकवायची असते. म्हणून मी यामध्ये 2 चमचे तूप आणि 2 चमचे तेल जे आहे ते या कोरड्या पिठामध्ये मस्त असे गरम करून ॲड करून घेतले आहे आणि हाताच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चोळून घ्यायचे आहे. म्हणजे प्रत्येक पिठाच्या कणाला हे तेल आणि तूप जे आहे ते व्यवस्थित प्रमाणात लागले पाहिजे. साधारणपणे 2 ते 3 मिनिट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. ही प्रोसेस करायला कंटाळा करायचा नाही, कारण आपल्याला करंज्या खूप खुसखुशीत पण व्हाव्या लागतील आणि खूप जास्त टिकवायच्या पण आहेत. म्हणून आपल्याला ही प्रोसेस सेम फॉलो करायची आहे. त्यानंतर थोडे थोडे पाणी घालून आपल्याला या पिठाचा छान असा एक उंडा मळून घ्यायचा आहे. थोडे थोडे पाणी घालून आपल्याला मस्त लोण्यासारखा हा उंडा मळून घ्यायचा आहे. प्रत्येक कणाला तेल आणि तूप लागलं जातं, म्हणून हा उंडा साध्या पाण्यातही अगदी छान असा मऊ लोण्यासारखा होतो. याला आता थंड कपड्याने व्यवस्थित झाकून घ्यायचे आहे. यावरती मी रुमाल ओला करून ठेवलेला आहे. अर्धा ते पाऊण तासासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे. पॅनमध्ये गरम केलेला जो खवा होता तो मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतला आहे आणि याच ताटामध्ये मी आता 1 वाटी खोबऱ्याचा किस आणि 2 वाट्या पिठी साखरही ॲड केली आहे. थोडेसे काजू आणि बदाम कट करून घेतले आहेत आणि तेही या मिश्रणामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत. चारही पदार्थ व्यवस्थित ॲड करून झाले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर विलायचीही टाकू शकता. खवा अजून थोडासा ओलसरच आहे म्हणून आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित एकदा सर्व पदार्थ एकत्र करून घ्यायचे आहेत. त्यानंतर सर्व पदार्थ एकत्र झाले की मग वरून थोडीशी विलायची जी आहे ती ठेचून किंवा त्याची पावडर करून टाकायची आहे.
सर्व पदार्थ छान एकत्र झालेले आहेत. विलायचीही आपण एकत्र करून घेतली आहे. खव्यामध्ये अगदी थोडासा असा ओलसरपणा आहे, म्हणून आपल्याला हे जे मिश्रण आहे हे असेच फॅनखाली नेऊन ठेवायचे आहे कमीत कमी अर्ध्या तासासाठी. हे फॅनखाली ठेवले की अगदी खूप कोरडे कोरडे असे होते. हे मिश्रण मी आता अर्धा तासानंतर उचलून आणलेले आहे फॅन खालून. आता तुम्ही पाहू शकता खव्याचा जो कण आहे तो प्रत्येक कण वेगवेगळा असा झालेला आहे. आणि आता हे जे मिश्रण आहे हे एक महिनाभर टिकण्यासाठी तयार आहे. अगदी आपण मिल्क पावडर जशी बनवतो तसे हे खव्याचं जे मिश्रण आहे किंवा हे सारण आहे ते झालेलं आहे. पीठही खूप छान असे मुरले गेले आहे, त्यामुळे ज्या लाट्या आहेत त्या अतिशय पटकन आणि गोलगोल अशा छान मस्त होत आहेत. 3 ते 4 याप्रमाणे सर्व लाट्या करून घ्यायच्या आहेत किंवा 4-4 लाट्या करायच्या आणि मग सारण भरून घ्यायचे आहे. असे केल्याने करंज्या ज्या आहेत त्या पटकन आवरल्या जातात किंवा एक लाटी केली एक करंजी केली असे केले तरीही खूप छान असे होते. सर्वांचीच अशी तक्रार असते की करंज्या करायला उरकत नाहीत किंवा खूप वेळ असा जातो, पण असे काही नाही.
मस्त असा
जर आपण पीठ व्यवस्थित मळले तर करंज्या पटपट उरकल्या जातात. अगदी छोट्या छोट्या आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहेत आणि अगदी छोट्याशा पुऱ्या करून करंज्या करायच्या आणि साच्याचा वापर करायचा. साच्याचा वापर केला की मग करंज्या खूप पटपट आवरतात. मस्त अशा खूप छान करंज्या आपल्या झालेल्या आहेत. साधारणपणे 50 किंवा 25 तरी करंज्या बनवून ठेवायच्या आणि मग करंज्याची जी बॅच आहे ती तळायला घ्यायची. खूप छान आणि खूप सुंदर या करंज्या होतात. खूप जास्त वेळ लागत नाही. 50 करंज्या बनवण्यासाठी साधारणपणे 15 ते 16 मिनिटाचाच वेळ जातो. तेल खूप छान असे गरम झालेले आहे. सर्वात पहिल्यांदा आपण एकच करंजी छानपैकी तळून पाहायची आहे की ही कशी तळली जाते, ती फुटत तर नाही ना, म्हणून आपण एकच करंजी पहिल्या वेळेला टाकायची आहे. दुसऱ्या वेळेला आपल्याला तेलामध्ये मावतील तेवढ्या करंज्या टाकायच्या आहेत. तेलही खूप छान असे गरम झालेले आहे. करंजी फुटत नाही याची खात्री झाल्यानंतरच आपल्याला बाकीच्या करंज्या टाकायच्या आहेत, म्हणजे आपले तेल जे आहे ते खराब होत नाही. त्यामध्ये सर्व करंज्या तळून होतात. मस्त सोनेरी रंगावरती आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. अतिशय टम्म फुगतात आणि खूप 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 सुंदर लागतात. एका करंजीमध्ये मी एकच चमचा जे सारण आहे करंजीचं ते भरलेलं आहे, खूप जास्त सारण भरलेलं नाही. मस्त अशा ह्या करंज्या तळल्या जातात. करंज्या तळत असतानाच खूप छान आणि खूप खमंग असा वास येतो. कोणी जर गेस्ट घरी आले तर त्यावेळी त्यांना ह्या करंज्या आपण आरामात सर्व करू शकतो किंवा मुलांना जेव्हा छोटी भूक लागते तेव्हाही त्यांना देण्यासाठी हा अतिशय पौष्टिक असा पदार्थ असतो. बाहेरचे इतर काही खाण्यापेक्षा आपण घरी बनवलेले जे आहे ते खाल्लेलं कधीही फायदेशीर ठरतं. एका बॅचमध्ये 5 ते 6 करंज्या असे करून मी आता ही तिसरी बॅच तळून घेत आहे. साधारणपणे 250 ग्रॅम खव्याच्या माझ्याकडून 40 ते 50 तरी करंज्या झालेल्या आहेत. अशा अधेमधेच करंज्या बनवण्याचं कारण असं होतं की एक लग्न होतं आणि लग्नाला काय रुखवत द्यावा किंवा काय त्यांना गडंगणीर द्यावे हे काही कळत नव्हते, म्हणून मी करंज्या बनवल्या. करंज्याचा डब्बा भरला आणि डायरेक्ट त्यांच्या घरी नेऊन पोहोच केला. त्यांना ही रेसिपी खूप खूप आवडली, कारण करंज्याची टेस्ट खूप छान झाली होती. जेव्हा करंज्या पूर्णपणे थंड होतील तेव्हाच ते आपल्याला डब्यामध्ये भरायच्या आहेत. गरम गरम करंज्या डब्यामध्ये भरायच्या नाहीत. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.